मी जाकिर मिर्झा. चला बघूया आजच्या बातम्या. धाड शहरात अतिक्रमण हटवण्यात आले, रस्त्याचे कामे जोमात सुरू. धाड शहरात सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम प्रशासनाने नुकतीच राबवली. त्यामुळे अनेक ठिकाणी अडथळा निर्माण करणारी बांधकामे व टपऱ्या हटवण्यात आल्या. त्यानंतर रस्त्याच्या दुरु दुरुस्तीसह रोड रोडाचे काम मोठ्या वेगाने सुरू करण्यात आले आहे. शहरातील नागरिकांनी याचे स्वागत केले असून वाहतुकीला सवलत मिळाल्याचे त्यांनी सांगितले. अनेक वर्षांपासून रस्त्याची दुरवस्था झाली होती आणि अतिक्रमणामुळे वाहनचालकांना व पदचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. मात्र प्रशासनाच्या कारवाईनंतर रस्त्याचे कामे सुरळीत सुरू झाली आहे. प्रशासनाने यासाठी विशेष पथकाची स्थापना केली होती. स्थानिक पोलीस दल स स्थानिक पोलीस दलाच्या सहकार्याने ही मोहीम शांततेत पार पाडली. लवकरच संपूर्ण.